अकोले शहरातील गरीब मुस्लिम कुटुंबातील मुलगी कुमारी मुस्कान जाकीर सय्यदीने नुकत्याच झालेल्या I P P S परीक्षेत राज्यात त्रेसष्टावा रँक मिळवला असून तिला टिटवाळा एम एस सी बी येथे पोस्टिंग मिळाले आहे. अकोले शहरातील अतिशय गरीब कुटुंबातील मुलगी मुस्कान जाकीर सय्यद ही असून तिचे वडील जाकीर सय्यद हे गावोगावी बाजारात जाऊन साडी विक्री तसेच साबण विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. तर आई गृहिणी असून दोघेही मुस्कानच्या शिक्षणासाठी सातत्याने मेहनत घेऊन तिला प्रेरणा देत असतात. त्याची त्यांची मुलगी मुस्कान ही पहिल्यापासूनच अभ्यासात हुशार असून मेहनती आहे. तिने इयत्ता दहावीतही उर्दू शाळेत अव्वल नंबर मिळवला होता. तर इयत्ता अकरावी व बारावीमध्ये अगस्ती विद्यालय महाविद्यालयामध्ये ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेताना इयत्ता बारावीतही चांगले गुण मिळवून तिने अकाउंट विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळवले होते. गेली दोन वर्षांपासून मुस्कान सी एचा अभ्यास करत आहे. हा अभ्यास सुरू असतानाच कुमारी मुस्कान हिने I P P S ही स्पर्धा परीक्षा दिली. या परीक्षेत मुस्कान हिने राज्यातील दोन लाख तीस हजार विद्यार्थ्यांमध्ये राज्यात त्रेसष्टावा रँक मिळवला आहे. ही परीक्षा उत्तीर्ण होऊन ती टिटवाळा येथील एम एस सी बी कार्यालयात मुस्कानला पोस्टिंग मिळाले आहे. मुस्कानच्या या यशाने तिने तिचे आईवडिलांची मेहनत व कष्टाची यशस्वी फलित झाल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे नातेवाईक, कौटुंबिक स्नेही, अकोले एज्युकेशन सोसायटीचे सर्व विश्वस्त, जमियत उलमा अकोले यांच्यासह अकोले तालुक्यातील हिंदू मुस्लिम समाजातून तिचेवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. अकोले तालुक्यातील घटना आणि घडामोडींसाठी नेहमी पाहत रहा आज दिनांक न्यूज मराठी. सर्व प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या आज दिनांक या न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.